महाराष्ट्रात बांगलादेशी आणि रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचं एक षडयंत्र देवेंद्र फडणवीस आणलं आहे गेल्या दहा महिन्यात दोन लाख चौदा हजार बांगलादेशी रोहिंग्यांनी त्यांचा जन्म तीस वर्ष चाळीस वर्ष पन्नास वर्ष साठ वर्षापूर्वी महाराष्ट्रात दादा होता आता अर्ज दिला बोगत फर्जी कागदपत्र दिले एक लाख तेरा हजार लोकांना सर्टिफिकेट मिळालं प्रमाणपत्र तहसीलदारांनी दिलं हा अधिकार आधी मॅजिस्ट्रेट कडे होता दोन हजार चोवीस मध्ये त्या तहसीलदारांना देण्यात आला आणि म्हणून आता फडणवीस सरकारनी याला स्टे दिलेला आहे जे महाराष्ट्रात त्यात जे दोन लाख चौदा हजार टॉप टेन महानगर आहेत तालुके की जिथे सगळ्यात जास्त त्यात मालेगाव आहेत चार हजार अर्ध चिल्लोड चार हजार आठशे अर्ध अकोला अमरावती आणि त्या टॉप मध्ये एक भोकरदन आहे भोकरदनमध्ये दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव अर्ज आले यातना बारा तोडून सगळ्यांना मंजुरी देण्यात आली आहे यादी चौकशी झाली पाहिजे फॉरेन्सिक ऑडिट केलं पाहिजे इथे कथा पद्धतीने बोगस रेशन कार्ड बोगस शाळेचे दाखले कोणताही पुरावा नाही दिला आधी तर मीटिंगमध्ये हे समोर आलं कोणताही पुरावा नंतर नसताना त्यांना सर्टिफिकेट दिले गेले आहेत त्या सगळ्यांत आतापर्यंत रिव्ह्यू केला जाणार <coughs> आणि ज्या बांगलादेशी सर्टिफिकेट दिलं देण्याची प्रक्रिया सुरू आहे त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाई करण्यात जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केलं म्हणजे कुठल्या वास्तविकरित्या आपल्याकडे दोन हजार तेवीस वीस पर्यंत इन्क्लुडिंग दोन हजार तेवीस उशिरा जन्म प्रमाणपत्र म्हणजे साठ वर्ष ऐंशी वर्ष पन्नास वर्षापूर्वी जन्म झाला आणि दाखला घ्यायचा राहिला ते को था तुन था, तुन था। त्या अधिकार आता विधानसभा निवडणुकीचा प्रचार आचारसंहिता सुरू झाली की महाराष्ट्रात एक षडयंत्र जुलै ते डिसेंबर या महिन्यात दोन लाख हजार डिसेंबरमध्ये माझ्या लक्षात आलं निवडणुकीच्या काळात मी जे वोट जियात घोटाळा तो खुलासा केला होता मुख्यमंत्री झाल्याबरोबर देवेंद्रजीने मला सांगितलं की त्यात तुम्ही आम्हाला रिपोर्ट द्या आणि कारवाई सुरू झाली राज्यात भाजपचं सरकार आहे सांगितले माहिती हो म्हणून चार सहा महिन्याचे ते अर्ज आले देवेंद्र फडणवीस निवडणूक आचारसंहिता होती मुख्यमंत्री झाल्याबरोबर पहिल्याच आठवड्यात हा निर्णय घेतला त्याने था सोमय्या साहेब आणि त्यात दोन काम केलं एस आय टी बसवली ते तहसीलदार नायब तहसीलदारना सस्पेंड केलं सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना दिले की आता पुढे एकही प्रमाणपत्र देता येणार नाही पूर्ण व्यवस्थित प्रक्रिया सुरू करू आणि ज्यांना दिले गेले आहेत एक लाख तेवीस हजार त्यांचा प्रत्येक अर्ज रिब्यू केला जाणार आणि ज्यांनी बोगद दस्तावेज दिले असेल त्यांच्यावर फौजदारी कारवाई सोमय जिल्ह्यात जालना जिल्ह्यात अकरा हजार चारशे एक्क्याण्णव आहे बदनापूर सहाशे तेरा भोकरदन दोन हजार पाच ते चौऱ्याण्णव जाफराबाद एक हजार दहा अंबड एक हजार आठ ते त्रेपन घ तेरा ते त्रेपन ते ते परतूर नऊ ते अठ्ठेचाळीस आणि मनमडा नऊ ते एक्केचाळीस सर हे जे सगळे तुम्ही आकडेवारी दिली हे सगळी ऑनलाईनची आकडेवा आकडेवाडी आहे तर आता ही जी ऑनलाईनची प्रक्रिया आहे ही आता बंद करायचं काही आपण सूचना देणार आहे का कारण हे हा जो प्रकार चाललाय सगळा हा ऑनलाईन वरतीच मिळतो हे ज्युडिशरी न्यायिक प्रक्रिया हे कार्यकारी दंडाधिकारीला अधिकार दिले तहसीलदारला नाही आणि त्यांनी जे न्यायालय ते करतात ना महत्वचा काम ते न्यायाधीत म्हणून करतात ही सगळी प्रक्रिया ऑफलाईन ना आहे न्यायालयात चालते आपल्याला तर आता हे जे जेवढे तहसीलदार आहेत त्यांनी हे जे दिलेले त्यांना सगळ्यांना सस्पेंड करणार का सटेनली त्यांना जाब द्यावाच लागणार म्हणजे मालेगावचे तहसीलदार नायब तहसीलदार दोघे सस्पेंड झाले जिथे जिथे तहसीलदार अति केलं असेल त्यांना जाब द्यावाच लागणार भोकरदन सगळ्यात जास्त तुम्ही आता आकडेवारी सांगितली की भोकरदन सगळ्यात जास्त झालेला आहे आणि भोकरदन हा भाजपचा बाले किल्ला आहे मग तिथलचे अधिकारी भाजपच्या नेत्यांच्या बळी पडलेत असं पडले दादा दा गेले प्रचार सुरू झाल्यानंतर आचारसंहितात हा विषय आला आणि हे जे एप्लिकेशन आले आहेत त्यात नाईन्टी नाईन पर्सेंट मुस्लिम समाजाचे बांगलादेशी नावलेले आहेत नाही तसं नाही पण शेवटी भोकरजमध्ये भाजप पॉलिटिकल आचारसंहिता चालू होती निवडणूक तर पॉलिटिकल तर कुठे आला तंबर आणि निवडणुका संपले यांनी मुख्यमंत्री शपथ घेतला ताबडतोब कारवाई सुरू झाली पण निवडून येणारा जे उमेदवार आहेत नेते लोक आहेत ते आपल्या फेवरचेच अधिकारी कर्मचारी आपल्या मतदारसंघात माझं असं म्हणणं आहे की त्यावेळी तर निवडणूक म्हणजे पॉलिटिकल तर अस्तित्वच नव्हतं ना अस्तित्व नव्हतं म्हणजे आचारसंहिता चालू होती ही सगळी प्रक्रिया चार चार महिन्यात मी याला पुढे जायचं आपल्याला विनंती करतो की वोट बँकच्या दृष्टीने नाही बघत हे तर देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने आहे काय आतंकवादीला जन्म प्रमाणपत्र दिलं होते कसं कळेल एक पुरावा नाही आहे एक वन पर्सेंट करेक्ट नाही आहे कारण की नाईन्टी नाईन पर्सेंट एप्लिकंट मुस्लिम बांगलादेशी नावातले कारण की इथे राहणार मुस्लिम आणि हिंदूंनी ऑलरेडी पन्नास वर्ष काढलंय सर्टिफिकेट दाखला घेतलेला आहे